नमस्कार, मी Rajendra Kher. स्टोरीटेलवरून आपण दैनंदिन Bhagwadgeeta ऐकत आहात. एका वर्षाचा हा ज्ञानयज्ञ आहे आणि पुढेही तो कायम ऐकता येणार आहे. आज आपण चौदाव्या अध्यायातील चौदा आणि पंधरा या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. यदा सत्वे प्रवृद्धे तु प्रलयं याति देहभृत तदोत्तम विदान लोकान अमलान प्रतिपद्यते. रजसी प्रलयं गत्वा कर्मसंगीषु जायते तथा प्रलीनस्तमसी मूढयोनीषु जायते. या श्लोकांचा अर्थ असा आहे, सत्वगुणाचा उत्कर्ष झाला असता जो मरण पावतो तो ज्ञानी लोकांच्या दिव्य लोकांना प्राप्त होतो. रजोगुणाची वृद्धी झाली असता जो मृत्यू पावतो तो कर्मासक्त लोकांच्या जगतातच जन्म घेतो. त्याचप्रमाणे तमोगुणी व्यक्ती मृत्यूपश्चात पशुदी योनींसारख्या मूढ योनीत सुद्धा जन्म घेते. या दोन श्लोकांमध्ये मरणसमयी त्रिगुणांचं निरनिराळं फळ कसं मिळतं ते भगवंतांनी विशद करून सांगितलेलं आहे. सत्वगुणांचा उत्कर्ष झाला असताना जो मरण पावतो तो ज्ञानी तत्ववेत्यांच्या निर्मल लोकास प्राप्त होतो असं भगवान सांगतात. या श्लोकात तत्ववेत्यांच्या लोकाला म्हणजे स्तराला अथवा प्लेनला निर्मल म्हटलेलं आहे. म्हणजे जिथे भौतिक विश्वात असतो त्याप्रमाणे मैला, कचरा किंवा घाण नसतेच, किंबहुना तिथल्या जीवांची मनं देखील निर्मल असतात. भौतिक विश्वात प्रत्येक जीवाला अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची आवश्यकता असते. या तीन प्राथमिक गरजा भागवण्यासाठीच सर्वत्र रात्र
Sample complete. Ready to continue?